नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आपल्या शरीरासाठी गुणकारी, आरोग्यदायी असणारी तिळाची चटणी. तिळाचे महत्त्व मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिळाची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे, यामध्ये बारीक खडे वगैरे असण्याची शक्यता असते. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या, 4 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. रंगासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, साधारण 2 चमचे डाळवं घेतलेलं आहे, याला भाजकी डाळ सुद्धा म्हणतात. 2 चमचे सुकं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये 1 वाटी तीळ टाकायचे. हे तीळ मंद ते मध्यम आचेवरती छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम ही एकदम मंद ते मध्यमच ठेवायची. एकदम हाय फ्लेमवरती जर तुम्ही तीळ भाजले तर ते तडतड उडतात. त्यानंतर जे बाकीचे आपण घेतलेले साहित्य आहे ते भाजून घ्यायचं. सुरुवातीला लसूण भाजून घ्यायचा, थोडंसं लसूण डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. थोडासा लसूण भाजला की त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकायच्या. मिरच्यासुद्धा थोड्याशा कडक होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर डाळवं घेतलेलं आहे ते डाळवं टाकायचं, किंवा याला बऱ्याच ठिकाणी भाजकी डाळ सुद्धा म्हणतात किंवा डाळ सुद्धा म्हणतात. हे डाळ अगोदरच भाजलेलं असतं, पण थोडंसं त्याला कडकपणा यावा, त्यातलं मॉइश्चर निघून जावं म्हणून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सुकं किसलेलं खोबरं टाकायचं आणि हे सुकं किसलेलं खोबरं, डाळवं, मिरच्या, लसूण हे छान भाजून घ्यायचं. खोबऱ्याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत हे छान भाजून घ्यायचं आहे. तिळाची चटणी थंडीच्या दिवसामध्ये अवश्य खाल्ली पाहिजे, कारण त्यामध्ये झिंक, कॅल्शियम, फॉस्फरस हे मुबलक प्रमाणात असतं आणि तीळ खाल्ल्यामुळे काय होतं तर सांधेदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. पहा, हे छान खमंग असं भाजलेलं आहे. आता हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर जे भाजलेले जिन्नस आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. त्यानंतर जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते सुद्धा यामध्येच घ्यायचे आहेत. एकच काळजी घ्यायची, हे सर्व जिन्नस थंड झालेले असले पाहिजेत. हे तीळ सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि रंगासाठी, चांगला रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा टाकायची. याला झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करत असं थोडंसं हे फक्त रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. एकदम पण बारीक वाटायचं नाही, एकदम बारीक वाटलं तर एकदम चिकट होते ही चटणी. आपल्याला अशी मोकळी मोकळी चटणी ठेवायची आहे, कारण ही चटणी जास्त दिवस टिकते. जर तुम्ही ओलसर जास्त केली तर ती जास्त दिवस टिकत नाही. अशा प्रकारे छान अशी रवाळ वाटून घेतलेली आहे चटणी. अशी मोकळी मोकळी चटणी जर असेल तर साधारण 1.5 ते 2 महिने आरामात टिकते. अशा प्रकारची तिळाची चटणी तुम्ही नक्की एकदा करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.